नमस्कार, महाशिवरात्रीच्या उपवासासाठी आज आपण गूळ शेंगदाण्याचे लाडू करणार आहोत व विशेष म्हणजे अजिबातही तुपाचा वापर न करता इथे आपण गूळ शेंगदाण्याचे लाडू करणार आहोत. तर लाडू करण्यासाठी एका कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे एकदम मंद आचेवरती चांगले खमंग भाजून घ्यायचे आहेत. जवळपास 10 मिनिटांनंतर इथे शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत. शेंगदाण्याचं टरफल काढल्यानंतर ते अलगद निघत आहे, तसेच ते खाल्ल्यानंतर एकदम खरपूस लागत आहेत. असे शेंगदाणे आपल्याला लाडवासाठी हवे आहेत. हे शेंगदाणे खूप जास्त प्रमाणामध्येही भाजून घ्यायचे नाहीत, नाहीतर लाडू चवीला चांगले लागणार नाहीत. आता हे शेंगदाणे पूर्णपणे थंड होऊ देण्यासाठी एखाद्या प्लेटमध्ये काढून घेऊया. गरम गरम शेंगदाणे ताटामध्ये ओतून घेतले तर ते थोडेसे पाणवतात, म्हणून मी इथे टॉवेलवरती ठेवून घेतलेले आहेत. आता शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता याचा जाडा भरडा कूट करण्यासाठी हे शेंगदाणे एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. रक्तवाढीसाठी गूळ शेंगदाण्याचे लाडू फायदेशीर असतात, त्यामुळे उपवासासाठी नाहीच तर अगदी वर्षभर तुम्ही हे लाडू खाऊ शकता. आता या शेंगदाण्यांचा मिक्सर चालू बंद करून ओबडधोबड कूट करून घ्यायचा आहे. तरी ते मी ओबडधोबड कूट तयार करून घेतलेला आहे. आता यामध्ये पाऊण वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घेऊया. गूळ घातल्यानंतर कूट व गूळ असा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे व परत मिक्सर चालू बंद करून 2 ते 3 वेळा फिरवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे लाडवांसाठी लागणारं मिश्रण रेडी झालेलं आहे. हा कूट एका ताटामध्ये काढून घेऊया. एक वाटी शेंगदाण्यांसाठी पाऊण वाटी गूळ हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. यामुळे लाडू एकदम भरभरीत होत नाहीत, तसेच ते खूप जास्त गोडही होत नाहीत. आता छोट्या छोट्या आकाराचे लाडू वळून घेऊयात. यातील थोडासा कूट असा हातावरती घेऊन चांगलं दाबून दाबून लाडू वळून घ्यायचे आहेत. हे लाडू करण्यासाठी आपण अजिबातही तुपाचा वापर केलेला नाही. तर अशा प्रकारे मी एक लाडू वळून घेतलेला आहे. अशा प्रकारे राहिलेले सर्व लाडू वळून घेऊयात. हे लाडू तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवून महिनाभर खाऊ शकता, परंतु कुठलाही पदार्थ कमीत कमी दिवसांमध्ये खाऊन तो संपवला तर जास्त फायद्याचे होते. लहान मुलांनाही बाहेरचे पॅकेटबंद पदार्थ देण्यापेक्षा अशा प्रकारे घरगुती साहित्यामध्ये तयार होणारे शेंगदाण्याचे लाडू देणे केव्हाही उत्तमच. यातील एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. हे लाडू अजिबातही चिकट झालेले नाहीत किंवा एकदम भरभरीतही झालेले नाहीत. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.